नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे प्रत्येक मुलीला असं वाटतं की आपल्याला माहेर असावा, आई वडील असावा, बहीण भाऊ असावा. प्रत्येक मुलीला असं वाटतं. नाही असं नाही का? तुम्हाला असं का वाटतं की मी तिला शोधलं नसन, मी तिचा शोध घेतला नसन, हां, मी तिला विनंत्या केल्या नसत्या की तू ये इकडं म्हणून, असं का वाटतं तुम्हाला? एक मी आई आहे, हं? दोन मुलांची आई आहे मी. हां? माझ्या मनात तिच्याबद्दल प्रेम नसेल असं का वाटतं तुम्हाला? हां? तिची माझी कधी भेट पण नाही, हं? तिने कधी मायाने हात फिरवला नाही माझ्या डोक्यावर, तरी पण मला असं वाटतं तिने आज पण यावं माझ्याकडं, मी शेवटपर्यंत तिला सांभाळायला तयार आहे. मला माझी पडले नाही की मला माझे सासू सासरे काय म्हणते आणखी घरचे माझं गणोगात कोणी काय मला बोलल ह्याचं नाही, माझ्या सासरचे माणसं काय म्हणते आणि ह्याचं नाही मला काय फरक पडत. तिने कॉल करावा, सांगावं मला, तू जिथं असशील ना मी तिथं पोहोचणार, जिथं असशील तिथं येणार आणि तुला घेऊन जाणार. पण तू जर अशा मनातल्या गोष्टी सांगितल्या नाही तर न विलाज आहे त्याला, मी काही करू शकणार नाही. तू प्रत्येक गोष्ट मनातली दाबून ठेवली. एक मुलगी आहे मी, तू माझ्यापाशी तरी शेअर कर. हां, मी काहीच नाही करू शकत. सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, मी तुला सपोर्ट करेन. तू कसल्या कोणत्या परिस्थितीत आहे, काय तुझ्या परिस्थिती आहे, काय तुझ्या आयुष्यात आहे, ते सगळं मी सांगणार.